चांगल्या राजांना, चांगल्या राज्यकर्त्यांना जात नसते, त्यांना धर्म नसतो. त्यांचं जात आणि धर्म आणि काम सगळं एकच, की चांगल्या पद्धतीने राज्य चालवणं. पण त्याच्या विरुद्ध ऑफकोर्स इतर काही लोक असतात की ज्यांना उपभोगात ज्यांचं लक्ष असतं आणि विलासी असतात आणि मग ते स्वतःचं स्थान टिकवण्यासाठी अर्थातच ते अनेक गोष्टींचा सहारा घेतात की परमेश्वराने मला नेमलंय. हे हे जगाच्या इतिहासात अनेक राजांनी केलेली गोष्ट आहे की मी परमेश्वराने मला नेमलेलं आहे, मी परमेश्वराचा अंश आहे आणि म्हणून मी राज्य केलं पाहिजे. पण तुम्ही जर अनेक चांगले जे राजे आणि नेते होऊन गेलेले आहेत जगाच्या इतिहासात ते पाहिले तुम्ही तर त्यांनी कधी स्वतःच्या जातीबद्दल, धर्माबद्दल, परमेश्वराबद्दल फारसं काय बोललेलं दिसत नाही. त्यांनी काम केलेलं दिसतं, हो की नाही? की आपल्या महाराष्ट्रातली उदाहरणं घ्यायची झाली तर छत्रपतींचं आयुष्य पहा, संभाजी महाराजांचं आयुष्य पहा, बाजीराव बाजीराव पेशव्याचं आयुष्य पहा. बाजीराव महालात तो कधी झोपलाच नाही, तो तंबूत झोपायचा, उघड्यावर झोपायचा, हो का नाही? कणसं खायचा घोड्यावरनं जाता जाता असं म्हणतात. So those are the kind of people की जे चांगले, ज्यांना आपण चांगले राजे राज्यकर्ते म्हणू. किंवा बाजीराव राज्यकर्ता होऊ शकला नाही, म्हणजे he he was first of all he was Peshwa, second thing he was warrior, की त्यांनी एक्सपॅन्ड केलं राज्य, त्यामुळे राज्य चालवणं हा प्रकार त्याला जमला नाही. पण still I think he he could have been a great king if he were to be a king, असं माझं त्याच्याबद्दल मत आहे. तर आज आपण याच्याबद्दल बोलूयात की आपला आजचा विषय काय आहे की अमेरिकेचं डीप स्टेट म्हणजे काय भानगड आहे. की तुम्ही बऱ्याचदा या गोष्टी ऐकल्या असतील की अमेरिकेत डीप स्टेट आहे आणि आजकाल तुम्ही कदाचित हेही ऐकलं असेल की ट्रम्प त्याच्या विरुद्ध बोलतो. तर आजचा विषयच आपला हा आहे की अमेरिकेचं डीप स्टेट आणि दुसरं म्हणजे मराठ्यांचं कर्तव्य. तर तुम्हाला ते कदाचित ऐकून आश्चर्य वाटेल की अमेरिकेचं डीप स्टेट आणि मराठ्यांचा संबंध काय. तर आहे संबंध थोडाफार आहे आणि इनफॅक्ट चांगला संबंध आहे. तर पहिल्यांदा डीप स्टेट म्हणजे काय तुम्हाला सांगतो. तर पहिली गोष्ट, अमेरिका हे राष्ट्र आहे कसं, हे घडलं कसं? तर युरोपमध्ये अनेक लोकांचा वेगवेगळ्या पद्धतीने छळ केला गेला, कारण युरोप हे मध्ययुगातलं खंड होता, हो का नाही? आणि त्या मध्ययुगात युरोपमध्ये अनन्वित अत्याचार झालेले आहेत धर्माच्या नावाने किंवा इव्हन अदरवाईज अनन्वित अत्याचार झाले लोकांवर. आणि हळूहळू आज जे आपल्याला युरोपमध्ये ऑर्डर दिसते, कायदा सुव्यवस्था आणि प्रगती दिसते, ही काळाच्या ओघात अनेक हे जे काय अत्याचार झाले त्यातनं जे अनेक क्रांत्या घडल्या, फ्रेंच राज्यक्रांती असेल किंवा जर्मनीमध्ये प्रोटेस्टंट धर्माचा उज उदय झाला असेल किंवा इंग्लंडमध्ये ज्या पद्धतीने रेफॉर्मेशन झाले, ह्या सगळ्याचा परिपाक होऊन युरोपमध्ये आज आपल्याला जी प्रगती दिसतीये, मानवी मूल्यांचा आदर खरंच युरोपमध्ये चांगल्या पद्धतीने होतो. तर हे आजचं चित्र आहे. पण पूर्वीच्या काळी ज्यावेळी अमेरिकेत साडेसात सतराशे पन्नास सतराशे चाळीसच्या सुमारास, सोळाशेच्या सुमारास हळूहळू युरोपमध्ये लोक कंटाळून युरोपमधनं बाहेर पडत होते आणि तसे मग काय बरेचसे लोक अमेरिकेत आले आणि most of the time they were Protestants. तर अमेरिका ही घडवलीच या लोकांनी की त्यांना म्हणतात वास्प, व्हाईट अँग्लो सॅक्सन प्रोटेस्टंट, की हे लोक मे फ्लावर बोटीतनं आले, व्हर्जिनियामध्ये आले. तर व्हर्जिनिया म्हणजे मी जिथे राहतो, मी मेरलँडमध्ये राहतो, मेरलँडच्या अगदी थोडं साऊथला व्हर्जिनिया आणि आमच्या दोघांच्या बेचक्यामध्ये मध्ये डी सी. तर व्हर्जिनियामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या कॉलनीज झाल्या आणि त्यांनी अमेरिका स्थापन केली. तर सुरुवातीला अर्थातच ते ज्यावेळी इथं आले त्यावेळी they it's impossible to survive. ती एक वेगळीच, त्याच्यावरती एक वेगळा भाग होऊ शकतो त्या की ते कसे सर्व्हाइव्ह झाले आणि त्यांनी हा देश कसा घडवला. तुम्हाला वाटतं तसं नाहीये की अगदी काय आल्या आल्या युद्ध करायला सुरुवात केली आणि लोकांना मारून टाकलं इथल्या, असं काही नाहीये. पण पण तो विषय आपण नंतर बोलूयात कधीतरी, जर जर तो रेलेव्हंट असेल तर. I think आजचा रेलेव्हंट विषय हा आहे की अमेरिकाचं डीप स्टेट म्हणजे काय. तर हे जे प्रोटेस्टंट लोक आले त्यांच्या डोक्यात ती मेमरी होती की युरोपमध्ये धर्माच्या नावाने खूप छळ झालेला आहे, म्हणून त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा इथं काय केलं तर एक वेगवेगळ्या कॉलनीज यांच्या होत्या. असं काही सरकारही नव्हतं ना की इथे कोण राहते तिथे कोण राहते असं. हळूहळू सरकार नंतर त्यातनं उदयास आलं. ब्रिटिश लोक आले, ब्रिटिश लोकांनी त्यांचे मळे काढले, ते ब्रिटिश लोकांनी यांना अर्थातच पारतंत्र्यात टाकलं पुन्हा एकदा. मग ब्रिटिशांच्या विरुद्ध अमेरिका लढली आणि मग ब्रिटिशांच्या विरुद्ध लढून अमेरिकेचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा जॉर्ज वॉशिंग्टन वगैरे या मंडळींनी बॉस्टन, फिलाडेल्फिया इथं ते केलं. तर ही सगळी जी मंडळी होती जी सुरुवातीला आली, ही मी तुम्हाला म्हणलं तसं प्रोटेस्टंट होती. इतकंच नाही तर ती मेसन्स म्हणजे काय तर बांधकाम करणारे लोक. तर अमेरिकेच्या इतिहासात तुम्ही कल्पना करा की तुम्ही बोटीवर एका नवीन खंडात गेला, तिथं दुसरं काहीही दिसत नाही, शेकडो मैल नुसती झाडं आहेत. आणि अमेरिकेत असं अजूनही आहे बरं का की घराच्या बाहेर पडलं आणि कुठे ड्राईव्ह करायला लागलं की भरपूर जंगल असतं आणि मग कुठेतरी घरं असतात. हे असं अजूनही शहरात अजूनही हे चित्र आहे, कारण अमेरिका प्रचंड मोठा देश आहे आणि इथे अजूनही प्रचंड निसर्ग सुंदरच आहे. तर तुम्ही कल्पना करा की अशा या निसर्गाच्या प्रदेशामध्ये तुम्ही राहणार कुठे, की काय तुम्हाला काय तिथे काय कोणी काय घर आणि लॉज बांधून ठेवलेलं नाहीये की हिल्टन आणि मेरियट की जा आणि चेक इन करा, हो की नाही. तर त्यामुळं अमेरिकेच्या सुरुवातीच्या काळात मेसन्स की जे घर बांधतात त्यांचं प्रचंड महत्त्व होतं, की जे कोणी घर बांधू शकतं किंवा कुठलंही बांधकाम, घर असंच नाही, कुठलीही इमारत, बिल्डिंग, कारण तो बांधण्याचा काळ होता. तर हे जे मेसन लोक होते हे त्या मानाने ते सगळे प्रोटेस्टंट होते बऱ्यापैकी, आणि त्यांनी त्यांच्या डोक्यात असं स्किल होतं, स्किल असलेले लोक होते. तर बऱ्या अमेरिकेचा जो पाया आहे हा या लोकांनी घातला की स्वतः जॉर्ज वॉशिंग्टन मेसन होता, त्याच्या हाताखालचे अनेक लोक फ्री, त्यांना फ्री मेसन्स म्हणतात. तर फ्री शब्द कुठून येतो? फ्री मेसन्स, फ्री म्हणजे मुक्त, की ते युरोपमध्ये ते बॉन्डेड होते, जमीनदार, राजे ह्यांच्यासाठी ते काय म्हणायचं त्याला, गुलाम असल्यासारखे होते. अमेरिकेत येऊन ते फ्री झाले म्हणून त्यांना फ्री मेसन म्हणायचं. तर या फ्री मेसन लोकांनी स्थापन केलेला हा देश आहे. मग त्यांनी स्थापन करतानाच त्यांनी अमेरिकेच्या जो घटनेचा पाया घातला तोच इतका सुंदर घातला की त्यांचं पहिलंच वाक्य आहे की मेन आर बॉर्न फ्री. हा, की माणूस जन्माला जो येतो तो स्वतंत्र म्हणून जन्माला येतो. राज्य आणि राजा आणि या सगळ्या गोष्टी, धर्म या सगळ्या गोष्टी नंतर येतात. की माणूस हा मुक्त आहे आणि हा मुक्त माणूस जो आहे त्याला आपल्या स्वतःचा आनंद, स्वतःचं life, liberty and pursuit of happiness, की स्वतःचं आयुष्य, स्वतःचं स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आणि सगळ्या गोष्टीत नुसतं स्वातंत्र्य म्हणजे कुणापासून तरी पारतंत्र्य आणि त्यातनं स्वातंत्र्य मिळालं असं नाही. सगळ्या गोष्टीत स्वातंत्र्य, काय बोलायचं, कुठे बसायचं, काय कपडे घालायचे, कुठल्या धर्माचं आचरण करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य म्हणजे लिबर्टीज. तर life, liberty and pursuit of happiness हे माणसाचे त्यांनी मूलभूत अधिकार मानले की आम्हाला कुणीही सांगू नये की आम्ही आमचं आयुष्य कसं जगायचं. हे मूलभूत अधिकार आले आणि त्यानंतर मग इथं कायदा आणि घटना आणि देश आणि राजा आणि राज्य हे सगळ्या गोष्टी नंतर आहेत अमेरिकेत. तर या लोकांनी हा स्थापन केलेला देश आहे. तर हे जे फ्री मेसन्स लोक आहे ह्यांचा विचारांचा अमेरिकेवर इतका पगडा मागचे तीन शतकं आहे. तुम्ही लक्षात घ्या की ज्यावेळी भारतामध्ये पेशवे वगैरे होते आणि आपलं हैदराबाद आणि निजाम वगैरे लढत होतं, त्या काळात अमेरिकेचा उदय झालेला आहे, त्या काळात अमेरिकेचा जन्म झाला आहे असं म्हणूयात. आणि तेव्हापासून आज तागायत अमेरिकेची प्रगतीच होत गेलेली आहे. तर हे सगळे जे लोक आहेत फ्री मेसन्स, त्यांच्या विचारातून अनेक वेगवेगळे गट, तट, संघटना होत गेल्या. आणि विशेषतः विशेषतः आणि आणि त्याच्यात बरं का, त्याच्यातही बऱ्याच गोष्टी आहेत की असं नाही की फक्त सगळे ब्रिटिशच होते. अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या लोकांच्या लाटा आला की सगळ्यात ॲक्च्युली तुमच्या माहिती सांगतो, ब्रिटिशांच्या आधी न्यूयॉर्क विशेषतः it was basically owned by Dutch people. The whole New York city was a Dutch city. British लोक जे आले ते व्हर्जिनिया एरियामध्ये, जर्मन लोक साधारणतः मिशिगन, मिनियापोलिस, मिनेसोटा इकडे जास्त दिसतात. तर आयरिश लोक आले ते बॉस्टन वगैरे एरियामध्ये जास्त सेटल झाले. त्याच्यानंतर इटालियन्स आले ते न्यूयॉर्कच्या भागात जास्त दिसतात. ज्यूज हे न्यूयॉर्कमध्ये आणि फ्लोरिडामध्ये जास्त दिसतात. तर अमेरिकेत अशा वेगवेगळ्या लोकांच्या लाटा आल्या. त्यात आपली भारतीयांची लाट, भारतीय लोक कुठे दिसतात? New York, New Jersey, California, जी मोठी मोठी शहरं आहेत तिथे इंडियन लोक जास्त दिसतात. तर आणि actually that is true about everybody की मोस्ट ऑफ the immigrants, कोणी असं म्हणत नाही मी गावात जाईन, की मी आता दुसऱ्या देशातनं आलोय, मी आता अमेरिकेतले खेडं पकडेन तिकडे जाईन, हो का नाही? की महाराष्ट्रामध्ये जे येतात नॉर्थ इंडियातनं, साऊथ इंडियातनं, ते पुणे, मुंबई, फार तर फार नाशिक, औरंगाबाद इकडे जातील. ते असं म्हणत नाही मी उदगीरला जाऊन राहतो किंवा सोलापूरला जाऊन राहतो. कारण ते सोलापूरला जातील, so don't don't get me wrong, पण डेफिनेटली not Osmanabad किंवा अजून कुठे असं you know नगर वगैरे असं खूप खूप असं आहे तिकडे, त्या मानाने तुम्हाला कमी परप्रांतीय दिसतात. Same same with America. तर झालं कसं की ह्या सगळ्या ज्या लाटा आल्या, हळूहळू यांच्यात त्यांच्यात भांडणं झाल्या, कुरबुरी झाल्या, सगळं झालं, पण तरीही अमेरिकेच्या घटनेचा पाया जो इतका उदात्त आणि एक चांगला रचलेला होता, तर तो पाया तसाच राहण्यामध्ये मोलाची भूमिका जर कशाने निभावली असेल तर एकोणीसशे साधारणतः एकोणीसशे सालानंतर अमेरिकेच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये असे ग्रुप्स लोकांचे, तरुणांचे असतात आणि ते अजूनही असतात, म्हणजे त्या काळात यायला लागले, ते अजूनही आहेत. विशेषतः काही काही युनिव्हर्सिटीज की येल, हार्वर्ड, युपेन हे सगळे अमेरिकेत आयव्ही लीग म्हणून म्हणतात त्यांना, की ही जी कॉलेजेस आहेत ती अमेरिकेची खूपच जुनी कॉलेजेस आहेत. हा हार्वर्ड तर दोन दोन अडीचशे वर्ष जुनं कॉलेज आहे किंवा कदाचित तीनशे सुद्धा असेल. तर त्या कॉलेजेसमध्ये मग जे लोक गेले त्यांनी अमेरिका बेसिकली घडवला असं म्हणायला हरकत नाही, कारण अमेरिका तसा ज्ञानावर आणि कष्टावर घडलेला देश आहे. आणि मग त्यातनं पैसा, फायनान्स, उद्योग नंतर येतात, पण ज्ञान आणि कष्ट आधी येतात. तर हे कॉलेजेसमधनं ही सगळी जी कॉलेजेस आहेत, एस्पेशली ही top ten Ivy League colleges मी तुम्हाला जे आत्ता म्हणालो, ते साधारणतः मला माझ्या अंदाजानुसार दहा आहेत, दहा किंवा तेरा असतील. आणि ही दहा किंवा तेरा कॉलेजेस तिथे जे लोकांचे मुलांचे ग्रुप असतात हे सगळे बऱ्यापैकी त्यांची विचारसरणी फार काही ते धार्मिक नसतात, फार काही ते काय म्हणतात त्याला फ्रीडम अँड लिबर्टीज बद्दल खूप पॅशनेट असतात आणि काय म्हणायचं की बिझनेस ओरिएंटेड असतात, की प्रगती करणं, संशोधन करणं, काहीतरी नवीन गोष्टी करणं, नवीन ठिकाणी जाणं, धाडस करणं आणि ऑफकोर्स स्वतःच्या हक्कांबद्दल जागरूक, इतरांच्या हक्कांबद्दल जागरूक, असं नाही की फक्त स्वतःच. असा लोकांचे ग्रुप्स अमेरिकेमध्ये सगळ्या या आयव्ही लीग स्कूल्समध्ये प्रचंड प्रमाणात होते आणि अजूनही आहेत. आणि मग त्याच्यात त्यातूनच लोक अमेरिकेचे जे नेते जे तुम्हाला दिसतात, तो नेता जरी कुठून आला असला तरी अमेरिकेत एक असा राज्यकर्ता वर्ग निर्माण झाला आहे.
की जो जनरली या स्कूल्सशी रिलेटेड असतो, या टॉप स्कूल्सशी रिलेटेड, की तो तिथे गेलेला असतो, एकमेकांना ओळखत असतात. उदाहरणार्थ मी डी सीमध्ये, डी सी आमच्या जवळच आहे, वीस मैल जास्तीत जास्त, तिथे जॉर्ज टाउन नावाचं स्कूल आहे. जॉर्ज टाउनच्या स्कूलमध्ये जर कुणी गेला तर त्याचं पॉलिटिकल कनेक्शन तुफान म्हणजे तुफान असतं, की सगळे जनरली अमेरिकेचे जे कोण डी सी एरियामधले मोठमोठे अधिकारी आहेत, नेते आहेत, ते generally they have been to Georgetown school. तर असं हे स्कूल्समधनं जे नेटवर्क निर्माण होतं ते मग दोन्ही पार्टीत जातं. ते असं नाही की तो फक्त डेमोक्रॅटच बनेल माणूस किंवा रिपब्लिकनच बनेल, तर तो कुठल्याही पार्टीत जातो, पण त्याच्या डोक्यात ती साधारण मूल्य सेम असतात. आणि मूल्य काय आहेत की कायदा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लॉ अँड ऑर्डर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, फ्रीडम खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लोकांना सगळ्यांना ऑपॉर्च्युनिटी देणं गरजेचं आहे, जस्टिस खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही सगळी त्यांची कॉमन मूल्य असतात. देशाची सिक्युरिटी, डिफेन्स, इनोव्हेशन या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मॅनेजिंग इकॉनॉमी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या ही सगळी त्यांची कॉमन मूल्य असतात या लोकांची. आणि हे या लोकांचा जो काही ग्रुप आहे हा ग्रुप असा दहा, वीस, पन्नास, शंभर किंवा इवन हजार नाही, मी म्हणेन कमीत कमी पन्नास हजार तरी लोक असतील कमीत कमी, की अक्रॉस जनरेशन्स, की कोणी ऐंशी वर्षाचा असेल, सत्तर वर्षाचा असेल, कोणी तीस वर्षाचा असेल, की त्यांच्या घरामध्ये सुद्धा परंपरा असते. उदाहरणार्थ सध्या अमेरिकेचा एक जेम्स कोमी म्हणून, त्याला तुम्ही कदाचित बातमी वाचत असेल, त्याला अमेरिकेत, तो अमेरिकेच्या एफ बी आयचा हेड होता, त्याचीच मुलगी, त्याची मुलगी मग एफ बी आयमध्येच आली आणि तिने एफ बी आयमध्ये काम केलं, असंच जनरल काय कायद्या कायद्याशी संबंधित. तर लक्षात घ्या की कायदा आणि सुव्यवस्था आणि पोलीस या खूप निगडीत गोष्टी आहेत अमेरिकेत तरी, की जनरली कायद्याचं ज्ञान असलेली लोक तुम्हाला पोलिसात पण दिसतात, एफ बी आयमध्ये दिसतात, सी आय एमध्ये दिसतात, अमेरिकेच्या संसदेत दिसतात. तर ह्या सगळ्यांचा हा जो काही एक ग्रुप आहे हा ह्याला डीप स्टेट म्हणतात. आणि तो डीप स्टेट आहे असं माझं मत आहे, की असं नाहीये की कोणीतरी आम्ही व्हिलन असतो ना, की तो व्हिलन एखाद्या खोलीत बसतो आणि तो he plotting against the world, की असं काहीतरी करू, तसं काहीतरी करू, तसं अजिबात नाही. तर अमेरिकेत डीप स्टेट म्हणजे काय, तर हा एक वर्ग निर्माण झाला आहे, साधारणतः पन्नास हजार लोक असतील, एक लाख लोक असतील, की ज्यांची हे ही मूल्ये त्यांची कायम आहेत आणि त्यांच्यामुळे अमेरिकेला एक आधार प्राप्त झाला, अमेरिकन अमेरिकन राज्याला, आणि एक ते साम्राज्य घडले. तर हे अमेरिकन साम्राज्य घडवणारे जे लोक आहेत ते माझ्या दृष्टीने डीप स्टेट आहेत. आता त्यांच्या विरुद्ध आक्षेप आहेत त्याबद्दल मी बोलेन, थोड्या वेळाने बोलेन, पण पहिल्यांदा I just want you to understand this की हा एक जो वर्ग आहे, मग तो वर्ग कसा आहे, त्यांची मूल्य आहेत याबद्दल तर मी बोललोच, पण मग तो वर्ग फक्त गोऱ्या लोकांचा आहे का? अजिबात नाही, अजिबात नाही.
तुम्ही लक्षात घ्या की आता आज कॅश पटेल जो आहे तो आता एफ बी आयचा डिरेक्टर बनला. त्याच्या आधी अनेक इंडियन माणसं वेगवेगळ्या खालच्या पदांवर का होईना की अगदी टॉपला आल्यावरती दिसतं ना, अरे कोणीतरी इंडियन माणूस झाला. पण सर्जन सर्जन जनरल एक होऊन गेला, विवेक काहीतरी त्याचं नाव, गडीपल्ली का काहीतरी त्याचं नाव, आत्ता ओबामाच्या अंडर होता. तो अमेरिकेचा सर्जन जनरल होऊन गेला याच्या आधी. इतरही अनेक लोक होऊन गेलेले आहेत. एक काय म्हणायचं त्या one level below the top guy for a particular agency, की अमेरिकेमध्ये त्याला एजन्सी म्हणतात, की आपण त्याला खातं म्हणतो ना, की कुठल्या समजा ऊर्जा खातं भारतात, तर ऊर्जा मंत्री असतो त्याचा. तर तसं अमेरिकेमध्ये ना प्रत्येक जे खातं आहे त्याला एजन्सी म्हणतात आणि त्याचा जो असतो हेड त्याला सेक्रेटरी म्हणतात. आणि तो जो सेक्रेटरी असतो तो डायरेक्ट प्रेसिडेंट अपॉइंटमेंट करतो, त्याला खासदार व्हायची गरज नाही, तो डायरेक्ट सेक्रेटरी म्हणून तो अपॉइंट होतो. आणि तो त्या एजन्सीला प्रशासन त्याच्या हाताखाली असतं की तो अपॉइंटेड माणूस आहे, तो निवडून आलेला माणूस नाहीये, पण त्याला निवडलाय, त्याला तिथे कोणी बसवलाय प्रेसिडेंटनी, आणि प्रेसिडेंटनी त्या ऑफकोर्स संसदेची संमती घेतलेली असते. तर मग ही जी सगळी माणसं असतात, कोण सेक्रेटरी होणार, वेगवेगळ्या एजन्सीजचे हेड कोण होणार, कारण त्यांचे सब एजन्सीज असतात हो का नाही, की वेगवेगळ्या संस्था असतात, की आता उदाहरणार्थ कुठेतरी रिसर्च संस्था आहे त्याचा हेड कोण होणार, की फिजिक्सचं काहीतरी कुठल्या तरी पार्टिकल्सचं जबरदस्त संशोधन करते, कुठल्या तरी ट्रेड ब्युरो आहे त्या ब्युरोचा हेड की चायनाशी कोण काय निगोशिएट करणार, अँबॅसेडर्स वेगवेगळ्या देशांचे. तर तुमच्या लक्षात येते का हे सगळे जे लोक आहेत हे अमेरिकेत कुठलेही परीक्षा देऊन पास झालेले I S officer आहेत आणि त्यांना तुम्ही तुम स्वतःचं परराष्ट्रमंत्री बनले आणि ते येडफटासारखे तो जयशंकर जसा बावटासारखा काही बोलत असतो तसे नसतात हे लोक. हे अतिशय डीप अभ्यास केलेले लोक असतात आणि त्यांची सगळ्यांची बेसिक धारणा की देश कसा चालला पाहिजे आणि देश समृद्ध कसा होतो आणि देश स्ट्रॉंग कसा होतो, शत्रूंपासून आपलं कसं आपण रक्षण करायचं, ह्या त्या सगळ्यांची धारणा एक आहे आणि त्याला डीप स्टेट म्हणतात. त्याच्यामध्ये हेनरी किसिंजर सारखा माणूस सुद्धा होता की हेनरी किसिंजर हा ज्यू आहे, तरी त्यांनी ज्यू माणसाला पण ऍक्सेप्ट केलं का नाही. म्हणजे असं नाही की फक्त व्हाईट अँग्लो सॅक्सन प्रोटेस्टंट लोकांचा हा ग्रुप आहे, असं अजिबात नाहीये. त्यांचं ते कोअर आहे, त्यात काही वादच नाही, किंवा कोर होतं असं आपण म्हणू. आता ट्रम्पच्या अंडर काय होईल will see. पण त्यांनी अनेक लोकांना त्यात सामावून घेतलेलं आहे की कॅथलिक असतील त्यांनी कॅथलिक लोकांना घेतलं, त्यांनी ज्यूश लोकांना घेतलं, ब्लॅक लोकांना घेतलं, इंडियन लोकांना घेतलं. तर असं नाहीये की त्या ग्रुपमध्ये कोणीच नाही. आता तुमच्या लक्षात येते थोडं where I am going with this K in terms of Maratha आणि मराठ्यांचं कर्तव्य मी का अशी बोलते. तुम्ही जर महाराष्ट्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ऑफकोर्स महाराष्ट्राचं जे शासन आणि प्रशासन आणि सगळं जे एकोणीसशे पन्नासपासून आहे ते त्याचं जे कोअर आहे हे आपण नक्कीच असं म्हणू शकतो की मराठा लोक आहेत. मराठ्यांमधले पण पश्चिम महाराष्ट्रातले लोक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले मधले पण शहाण्णव कोळी लोक आहेत.
आणि ह्या लोकांनी हे महाराष्ट्राचे शासन प्रशासन ह्याची निर्मिती केली आहे. आणि ज्याला म्हणतात ना धारणा करणं, की ते आपल्या ते धारणा धर्म इत्याहू वगैरे आर एस एस वगैरे जे म्हणतात ते त्याला काही अर्थ नाही, ते निरर्थक आहे. तो धर्म कशाचीही धारणा करत नाही. धर्म हा फक्त भिक्षुक लोकांचं पोट भरतो. पण समाजाची धारणा जर कोण करत असेल तर शासन आणि प्रशासन आणि सरकार आणि राजा, की राजा म्हणतो की म्हणून मग ते जसं राजा म्हणतो ते ज्या करतो त्या दिशेने तो समाज जातो. की आपण महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन हे शाहू महाराजांनी आणलं तेव्हापासून ती आयडिया आली की दलितांना खास अधिकार दिले पाहिजेत आणि त्यांना खास संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत जेणेकरून ते पुढे येतील. आणि पुढे मग त्याच दलितातल्याच एका माणसाने भारताचं घटना लिहिली. इतकंच नाही, आज आपले न्यायमूर्ती दलित आहेत स्वतः. तर हे जाणीवपूर्वक केलं नाही तर प्रगती होत नाही. आणि तुम्ही म्हणाल की दलित पुढे आले म्हणजे प्रगती कशी झाली? शंभर टक्के मी तुम्हाला खात्रीने सांगतो, ज्यावेळी समाजात सगळ्या लोकांना संधी मिळते त्याच वेळी समाजाची प्रगती होते. चारच टाळकी पुढे गेली ना तर तीच ती तिथे त्यांच्यात ते कसच लागत नाही त्यांचा, कारण त्यांना माहिती हे आपलंच आहे, इथं इथं काय दुसरं कोणी येणार नाही, हे आपलंच आहे. मग त्यांचा कस लागत नाही. मग ते बाई वाटली नागड्या बायका त्या शनिवारवाड्यावर पेशव्यांनी फिरवल्या, तसं ते होतं की ते नानासाहेब पेशवेला जर तिथं युद्धामध्ये पाठवलं असतं लढायला त्याला, तर कधीतरी ते मरून गेला असला असता तो. तो काय तो असं काय मेला नाही. ऑफकोर्स त्यांनी लढाई अगदीच नाही केल्या असं नाहीये, त्यांनी लढाया केल्या. पण मला हे म्हणायचं आहे की it's very important की सगळ्या लोकांना संधी देणं आणि डीप स्टेटमधनं ती संधी दिली जाते, अजूनही दिली जाते, म्हणून डीप स्टेटमुळे अमेरिका घडलं. डीप आणि महाराष्ट्रामध्ये आपण जरी मराठा लोकांचं कोर आहे तरी महाराष्ट्राचं जे राज्य आहे त्याचा राज्य फक्त मराठा लोक नाही आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, इन्क्लुडिंग आता तर तुम्हाला महाराष्ट्राचा जो मंगल प्रभात लोढा तो मंत्री आहे, of course I wouldn't have him, कारण तो स्वतः बिलियनेअर आहे, अब्जाधीश आहे, स्वतःला हवे तसे कायदे करेल. तर तशा पद्धतीचा माणूस नको आहे आपल्याला. आपल्याला कसा हवा आहे, भले गुजराती असला, मारवाडी असला, साऊथ इंडियन असला, नॉर्थ इंडियन असला, that doesn't matter. What matters is की त्याची मूल्य तीच आहेत का की जी आपली मूल्य आहेत. आलं लक्षात? तर डीप स्टेट अमेरिकेचं ते की त्यांनी काय केलं, सगळ्यांची मूल्य साधारणतः जी सारखी आहेत त्यांचं मिळून त्यांनी ते एक नेटवर्क तयार केलं आणि त्यांनी अमेरिका चालवलं इतकी वर्षे. पण मग त्यांच्यावर आक्षेप काय आहेत? तर मला असं वाटतं आता आज आपण जरा वीस मिनिटं आपली होऊन गेली आहेत, त्यामुळे आज जरा इथं थांबूयात. पण I really hope की तुमच्या डोक्यात एक अंडरस्टँडिंग आलं की अमेरिकेचं डीप स्टेट काय आहे. मग पुढच्या भागात आपण बोलूयात की त्याच्यावर त्यांच्या डीप स्टेटवर काय आक्षेप आहेत आणि काय थोडं गडबड चाललेली आहे आणि पुन्हा एकदा आपण we are going to correlate that with Maharashtra आणि महाराष्ट्रात का महाराष्ट्राची प्रगती झाली, का महाराष्ट्र इतकं देशातलं सर्वोत्तम राज्य कसं काय झालं, तर ह्या दोन सगळ्या गोष्टी को रिलेटेड आहेत. पण आता पुढच्या भागात बोलूयात की एकाच भागात अति चर्चा करण्यात अर्थ नाही. So I hope you like it आणि you know stay tuned for our next time we talk about it. Okay, bye.